नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या हवामान अंदाजामध्ये आपण विभागीय हवामान अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तारखेला कसा पाऊस पडणार, याचबरोबर कोण्या भागामध्ये उघाड असणार, कोण्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार, याचबरोबर कोण्या भागामध्ये कशा पद्धतीने वातावरण असणार आहे, याच व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर दरम्यान म्हणजे 1 सप्टेंबर 2024 ते 5 सप्टेंबर 2024 दरम्यान राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, हा मुसळधार पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार, कोण्या भागामध्ये पडणार, याचंच विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे शेती संबंधित नवनवीन हवामान अंदाजाचे व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून म्हणजेच आजपासून म्हणजे 28, 29 व 30 दरम्यान नाशिक भागामध्ये पावसाचा जोर ओसरणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. पावसाचा जोर ओसरेन, राज्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर 28, 29 व 30 ऑगस्ट दरम्यान ओसरेल आणि राज्यामध्ये कडक ऊन पडणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. परंतु कडक ऊन पडेल, परंतु 4च्या नंतर जोराचा पाऊस भाग बदलत पडणार असल्याची माहिती Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे काय सांगण्यात आले ते बघूयात आपण. उत्तर महाराष्ट्र म्हणजेच धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, सटाणा, मालेगाव या भागामध्ये 30 ऑगस्ट 2024 पर्यंत भाग बदलत पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. परंतु उत्तर महाराष्ट्र, नाशिक, धुळे, जळगाव, नाशिक, सटाणा आणि मालेगाव या भागामध्ये 31, 1, 2 व 3 तारखेदरम्यान पावसाची उघडीप राहणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता विदर्भामधला कसा पावसाचा अंदाज आहे ही सुद्धा माहिती आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून विदर्भातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. कारण की विदर्भामध्ये 30 तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस, शेतातील कामे 31 तारखेपर्यंत शेतकरी बांधवांनी करून घ्यावी आणि हीच कामे जवळपास 2 वाजेपर्यंत उघाड आहे, परंतु 2च्या नंतर राज्यामध्ये 2 वाजल्याच्या नंतर विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. भाग बदलत पाऊस, जोरदार पावसाचा पण पाऊस पडणार आहे. याचनंतर मित्रांनो, पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातला हवामान अंदाज सुद्धा पंजाबरावांनी सांगलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो 1 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर दरम्यान पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. जोरदार पाऊस 1 ते 6 तारखेच्या दरम्यान पडणार आहे. त्यामुळे आणि तो तसा आणि तो पाऊस जसा नाशिककडे पडला तसा आपल्याकडे सुद्धा पोळ्याच्या दरम्यान किंवा पोळ्याच्या नंतर मोठा पाऊस पडणार असल्याची माहिती Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे मित्रांनो, पूर्व विदर्भातील शेतकरी, मराठवाड्यातील शेतकरी आणि पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांनी त्यांना वेळ आहे की 31 तारखेपर्यंत आपल्या शेतातील सर्व फवारणी असतील संपूर्ण कामे करून घ्यावी, कारण की 1 ते 6 सप्टेंबर दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भामध्ये पंजाबरावांनी वर्तवण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा 1 सप्टेंबर ते 6 सप्टेंबरचा जोरदार पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये कोण्या भागामध्ये कसा पडणार आहे ते आपण जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, 1 तारखेपासून तो पाऊस नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, याचबरोबर गोंदिया, यवतमाळ. मित्रांनो, हा जिल्हानिहाय अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर. मित्रांनो, हा पाऊस 1 ते 6 सप्टेंबरचा पाऊस हिंगोली, आदिलाबाद, धर्माबाद, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, अचलपूर, अकोट, बुलढाणा, जळगाव, जळगाव जामोद, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, याचबरोबर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, वैजापूर, गंगापूर, जळगाव, धुळे, नाशिक, सटाणा, मालेगाव आणि तो तसाच पाऊस नाशिककडे जाणार असल्याची माहिती Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे सगळे जे काय मी तुम्हाला जिल्हे, सगळे काही तालुके किंवा सगळे भाग सांगितले, या संपूर्ण भागामध्ये 1 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर 2024 पर्यंत जोरदार पावसाचा अंदाज पंजाबरावांनी सांगलेला आहे. त्यामुळे सर्व या भागातल्या शेतकऱ्यांनी हा हवामान अंदाजाचा, हा पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज लक्षात घ्यावा. त्यामुळे 1 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर दरम्यान या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, मुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे 1 सप्टेंबर पूर्वीच मध्येच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत या सर्व भागातील शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावी. यानंतर शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सरीवर सरी पडणार असल्याची माहिती पंजाबरावांनी माहिती देण्यात आलेली आहे. परंतु खूप काय मोठा पाऊस पडणार नाही, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये सरीवर सरी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तो पश्चिम महाराष्ट्र म्हणजेच पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये 2, 3 आणि 4 सप्टेंबर दरम्यान हा सरीवर सरी पावसाचा अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. परंतु कोकण व मुंबईचा पाऊस कंपल्सरी सुरू राहणार असल्याची माहिती सुद्धा Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण आपण जर या हवामान अंदाजामध्ये जर पंजाबरावांचा हवामान अंदाज जर बघितला तर जास्त पाऊस कोठे पडणार, कोणत्या तारखेला पडणार हे मी तुम्हाला सांगलेलं आहे. म्हणजेच जास्त पाऊस 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर दरम्यान पडणार आहे आणि तो जास्त पाऊस 1 ते 5 सप्टेंबरचा जास्त पाऊस विदर्भामध्ये 1 ते 5 सप्टेंबर दरम्यान जास्त पाऊस पडणार आहे, म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे. याचबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा जास्त पाऊस पडणार आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जास्त पाऊस पडणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, आता आपण मराठवाड्यातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस 1 ते 5 सप्टेंबरमध्ये पडणार हे आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर 1 ते 5 सप्टेंबर दरम्यान जास्त पाऊस आहे. त्यामध्ये मराठवाड्याचे जिल्हे जर बघितले तर हिंगोली सर्वप्रथम आहे, याबरोबरच धाराशिव आहे, याबरोबर परभणी आहे, नांदेड जिल्ह्याचा सुद्धा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे, याचबरोबर लातूर आहे, याचबरोबर जालना आहे, बीड आहे आणि छत्रपती संभाजीनगर आहे. या मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर 2024 दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज किंवा जास्त पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व मराठवाड्यातील शेतकरी बांधवांनी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत आपल्या सर्व शेतातील कामे करून घ्यावी असा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर आपण एकंदरीत संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर सध्याचा जे काही हवामान अंदाज आहे त्यामध्ये 28, 29 व 30 ऑगस्ट दरम्यान नाशिक भागामध्ये पावसाचा जोर ओसरणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. याबरोबरच पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भामध्ये 1 ते 6 सप्टेंबर दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज आहे. जसा नाशिककडे पाऊस पडला तसा पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि पूर्व विदर्भामध्ये हा पाऊस पडणार आहे आणि 1 तारखेपासून तो पाऊस सुरू होणार आहे. आणि कोणत्या भागामध्ये पडणार ते भागाचा अंदाज सुद्धा सांगलेला आहे, जिल्हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगलेला आहे, कोण्या तारखेत पडणार हे सुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा Panjabrao Dakh साहेबांचा नवीन हवामान अंदाज कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमच्या यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.